लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात 48 पैकी 45 जागा जिंकण्याचं भाजपचं स्वप्न आहे आणि हे स्वप्न साकार करण्यासाठी भाजपने आधी शिंदे गट आणि नंतर अजित पवार गटाला आपल्या सोबत घेतलं. मात्र राज्यातील दोन मोठ्या पक्षांना सोबत घेऊन देखील महाराष्ट्रात काही भाजपच्या बाजूने कौल लागताना दिसत नाहीये. याआधी डिसेंबर महिन्यात ABP माझा आणि सी वोटरचा सर्वे प्रकाशित झाला होता. या सर्वेनुसार महाराष्ट्रातील 48 लोकसभांपैकी महायुतीला 19 ते 21 जागा मिळतील तर मविआला 26 ते 28 जागा मिळतील असं समोर आलं होतं. त्यानंतर राम मंदिर, मराठा आरक्षण अशा अनेक घटना घडल्याने कुठेतरी आता तरी सर्वेंमध्ये महायुतीच्या बाजूने अंदाज असतील असं वाटत होतं. मात्र अजून तरी महायुती या सर्वेमध्ये मागेच असल्याचं पाहायला मिळत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इंडिया टुडे ग्रुपकडून सी वोटर सर्वेच्या mood of the nation survey करण्यात आलाय. या सर्वेनुसार देशात आज NDA hat trick करू शकते, मात्र महाराष्ट्रात अजूनही महाविकास आघाडीच महायुतीपेक्षा वरचढ ठरताना दिसते. या सर्वेत महाविकास आघाडीला लोकसभेत 48 पैकी 26 जागा मिळतील तर महायुतीला 22 जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. त्यामुळे शिंदे आणि दादांना सोबत घेऊन देखील महायुतीला फारसा काही फायदा झाल्याचं दिसत नाहीये. आता महायुतीला आपलं Mission 45 यशस्वी करायचं असेल तर काय पर्याय राहत आहेत? महाविकास आघाडीला पराभूत करण्यासाठी महायुतीचा नेमका काय प्लॅन असेल जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. महायुती सरकार स्थापन झाल्यापासून आलेल्या सर्वेत नेमके काय अंदाज आले होते ते देखील पाहूयात. 2023च्या जानेवारी महिन्यात सी वोटरचा एक सर्वे आला होता. त्यावेळी एकनाथ शिंदे शिवसेनेतून बाहेर पडले होते, तर राज्यात शिंदे आणि फडणवीसांचं सरकार होतं. त्यावेळी झालेल्या सर्वेत महायुतीला 48 पैकी फक्त 14 जागा दाखवण्यात आल्या होत्या, तर मविआला 34 जागा मिळतील असा अंदाज होता. पुढे राष्ट्रवादी देखील फुटली. अजित पवार राष्ट्रवादीचा एक मोठा गट घेऊन बहुमतात सत्तेत सामील झाले. अजित पवार सत्तेत गेल्यानंतर देखील सप्टेंबर महिन्यात सी वोटरचा एक सर्वे प्रकाशित झाला. या सर्वेत मविआ 28 ते 30 जागांवर विजयी होत असल्याचा अंदाज होता, तर महायुती ज्यात आता दादा गटाचा समावेश देखील होता त्या महायुतीला 18 ते 20 जागा मिळतील असं सांगण्यात येत होतं. म्हणजे शिंदेंचा भाजपसोबत जोडल्यानंतर देखील भाजपला 14 जागा मिळतील असे अंदाज येत होते, तर अजित पवार जोडल्यानंतर देखील महायुती 18 ते 20 जागांवरच मर्यादित होत होती. त्यानंतर आले डिसेंबर मधले अंदाज. सी वोटरच्या अंदाजानुसारच या सर्वेत देखील महायुतीला 19 ते 21 जागा मिळतील असं सांगण्यात आलं होतं, तर मविआला 26 ते 28 जागा दाखवण्यात आल्या होत्या. आता पुन्हा इंडिया टुडे कडून करण्यात आलेल्या सर्वेत महाविकास आघाडीला लोकसभेत 48 पैकी 26 जागा मिळतील तर महायुतीला 22 जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला. थोडक्यात वर्षभरानंतर देखील फक्त 8 जागांची वाढ ही भाजपसाठी टेन्शन वाढवणारी गोष्ट आहे. अशा वेळी आता महायुतीला लोकसभा निवडणुकीत स्वतःच्या जागा वाढवण्यासाठी पहिली गोष्ट करावी लागेल ती म्हणजे उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना मिळणारी सहानुभूती कमी करणं.
महायुतीला सगळ्यात जास्त बॅकफुटवर नेणारी कुठली गोष्ट असेल तर शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटीनंतर भाजपा विरोधात तयार झालेला रोष, शिवसेनेतील फूट, त्यानंतर भाजपने एकनाथ शिंदेसह सत्ता स्थापन करणं, चिन्ह पक्ष शिंदे गटाला मिळणं, त्यानंतर पुन्हा अजित पवारांच्या बाबतीत देखील तेच, पक्षातील फूट, राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना मिळणं, त्यानंतर अजित पवारांनी शरद पवारांविरोधात केलेलं वक्तव्य, या सगळ्यांमुळे सामान्य जनता महायुतीच्या विरोधात गेली असं चित्र तयार झालंय. त्याचबरोबर उद्धव ठाकरे आणि शरद पवारांविषयीची सहानुभूती मात्र वाढली आहे, ज्याचा फार मोठा परिणाम लोकसभा निवडणुकीत होताना दिसू शकतो. बहुतेक राष्ट्रवादी समर्थक किंवा शिवसेनेचे मतदार अजित पवार आणि शिंदेंच्या पर्यायाने महायुतीच्या विरोधात गेलेत. अशावेळी महायुतीसमोर एकच पर्याय राहतो, तो म्हणजे ठाकरे आणि पवारांना मिळणारी सहानुभूती कमी करणं. याचमुळे महायुती विशेष अधिवेशन घेणारे. या काळात आरक्षणाला कायद्याचं स्वरूप दिलं तर नाराज झालेला मतदार आपल्याकडे वळवण्यात युतीला यश येऊ शकतं. तसंच भाजपने लोकसभा 2024च्या दृष्टीने राम मंदिर, अटल सेतू या मुद्द्यांवर चर्चा घडवून आणून या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना यश मिळेल असं म्हटलं जात आहे. अशावेळी महायुतीकडे दुसरा पर्याय राहतो तो म्हणजे नाराज झालेल्या ओबीसी समाजाला पुन्हा आपल्याकडे वळवणं. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंनी पुकारलेल्या लढ्याला आता यश मिळताना दिसतंय. ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देण्याबरोबरच जरांगेंच्या जवळपास सर्वच अटी महायुती सरकारने मान्य केल्यात. इतकंच नाही तर मराठा समाजाला आरक्षण दिल्यानंतर आक्रमक झालेल्या छगन भुजबळांनी राजीनाम्याची भाषा केल्यानंतर देखील सरकारने यावर फारसं लक्ष दिलेलं दिसत नाहीये. त्यामुळे महायुती सरकारने मराठा समाजाचा रोष टाळण्यासाठी ओबीसी समाजाला पूर्णपणे दुर्लक्षित केल्याचं सध्याचं चित्र आहे. त्यामुळे ओबीसी समाज येत्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या विरोधात जाताना दिसू शकतोय. याचसाठी महायुती सरकारला आता ओबीसी समाजाला पुन्हा एकदा आपल्याकडे वळवून घ्यावं लागणार आहे. यासाठी छगन भुजबळ यांची समजूत घालून त्यांना शांत करणं किंवा जास्तीत जास्त ओबीसी चेहऱ्यांना लोकसभा निवडणुकीत संधी देण्याचा प्लॅन महायुती आखू शकते. राज्यसभा निवडणुकीत देखील याच इक्वेशनचा भाजपकडून वापर होऊ शकतो. त्यामुळे सध्या पंकजा मुंडे यांचं नाव आघाडीवर आहे. त्यातही कर्पुरी ठाकूर यांना मोदी सरकारने भारतरत्न घोषित करणं या देश पातळीवरच्या गोष्टी देखील ओबीसींना जोडून घेण्यासाठी उपयोगी पडू शकतात. यानंतरचा तिसरा पर्याय महायुतीसमोर राहतोय तो म्हणजे अजून काही छोट्या पक्षांना सोबत घेणं. 2 दिवसांपूर्वीच Devendra Fadnavis आणि मनसेच्या 3 नेत्यांमध्ये गुप्त बैठक झाल्याची बातमी आली होती. ती बैठक भाजप मनसे युतीच्या चर्चेसंदर्भात असल्याची बातम्या देखील आल्या होत्या. त्यामुळे भाजपने शिंदे गट अजित पवार गटाला सोबत घेतल्यानंतर आता मनसेला देखील सोबत घेण्याचा प्लॅन आखल्याचं पाहायला मिळतंय. आता मूड ऑफ नेशनचा सर्वे पाहिला तर लोकसभा निवडणुकीत भाजप महायुतीला 40.5%, काँग्रेसच्या महाविकास आघाडीला 44.5% तर इतरांना 15% मतं मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. थोडक्यात महायुती आणि महाविकास आघाडीच्या मिळणाऱ्या मतांमध्ये केवळ 4% फरक आहे. त्यामुळे आता महायुतीला अशा काही पक्षांना सोबत घ्यावं लागणार आहे जे हा 4% मतांचा फरक भरून काढू शकतील. त्यासाठी महायुती मनसे बहुजन विकास आघाडी या छोट्या पक्षांना सोबत घेण्यासाठी प्रयत्न करू शकते.
सध्या जसे देशपातळीवर नरेंद्र मोदी प्रादेशिक पक्षांना जोडून घेत आहेत, तोच पॅटर्न महाराष्ट्रात राबवला जाऊ शकतोय. यामध्ये वंचित जरी मविआसोबत गेली असली तरी अजूनही ती आघाडी 100% कन्फर्म आहे असं म्हणता येत नाहीये. अशावेळी वंचितला सोबत घेणं किंवा त्यांनी स्वतंत्र लढून काँग्रेसच्या मतांची बेरीज बिघडवणं व गोष्टी भाजपच्या पथ्यावर पडतील. 2019च्या लोकसभा निवडणुकीत 17 मतदारसंघांमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी 80,000हून अधिक मतं घेतली आहेत. भारतीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार वंचित व MIMच्या उमेदवारांना 7.64% एवढी मतं मिळाली होती. तर मनसेचंच बोलायचं झालं तर मनसेची मुंबईमध्ये चांगली ताकद आहे. त्यामुळे मुंबईत ठाकरे गटाच्या मराठी मतांचं विभाजन करून ती मतं आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न महायुती करताना दिसू शकते. त्यामुळे अशा छोट्या पक्षांच्या मदतीने महायुती हा 4% मतांचा फरक भरून काढू शकते, ज्याचा महाविकास आघाडीची टक्केवारी कमी करण्यात महायुतीला फायदा होऊ शकतोय. शेवटचा आणि महत्त्वाचा पर्याय म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी नंतर आता काँग्रेस पक्ष फोडणं. आधी शिवसेना आणि नंतर राष्ट्रवादी असे राज्यातील दोन मोठे पक्ष फुटले. त्यामुळे भाजपला eknath shinde आणि अजित पवार या दोन स्ट्रॉंग नेत्यांची साथ मिळाली, ज्यामुळे आता महायुतीला हरवणं महाविकास आघाडीला कठीण जाणार असं वाटत होतं. मात्र तरी देखील वर्षभरापासून येत असलेल्या सर्वेत अजून देखील महायुती मागे पडताना दिसते. हे दोन पक्ष फुटल्याने काँग्रेस आज महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा विरोधी पक्ष बनलाय. त्यामुळे आता महायुतीसमोर आता खरं आव्हान असणार आहे ते काँग्रेस पक्षाचं. काँग्रेस यावेळी महाविकास आघाडीमध्ये जास्तीत जास्त जागांवर दावा करू शकतं. त्याचमुळे वारंवार प्रणिती शिंदे, अशोक चव्हाण, अमित देशमुख, विश्वजित कदम, कुणाल पाटील या नेत्यांच्या भाजपमध्ये जाण्याच्या चर्चा रंगत असतात. त्यामुळे आता महायुतीसमोर एकमेव आव्हान असलेल्या काँग्रेसमध्ये फूट पाडून काँग्रेसमधील महत्त्वाच्या नेत्यांना आपल्यासोबत घेण्याचा प्लॅन महायुती आखू शकते असं बोललं जात आहे. हे काहीही असलं तरी मूड ऑफ the नेशनचा सर्वे पाहता महायुतीला mission 45 यशस्वी करणं तितकं सोपं राहिलेलं नाहीये असंच म्हणावं लागतंय. महायुतीला आपले 45 जागांचं स्वप्न साकार करण्यासाठी अजून कष्ट घ्यावे लागणार आहेत असंच दिसतंय. पण खरंच मूड ऑफ the नेशनच्या सर्वेप्रमाणे महायुतीला यावेळी अपेक्षित यश मिळण्याची शक्यता कमी आहे का? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.